चॅनलला मुलाखत देत आहे याचा अर्थ हा आठवा अजुबा असेल. गेल्या 10 वर्षात मीडियाच्या समोर न येणारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे आज पहिल्यांदा येतात आहेत, कारण की त्यांची जे जाहिरातबाजी जी होती सत्तेमध्ये राहून जनतेच्या पैशाची उधळपट्टी करण्याचं काम, पेपरला मोठ्या ॲड, टीव्हीला मोठ्या ॲड, त्या कमी पडल्यात आणि तरीसुद्धा आता लोकं आपल्याला सत्तेतून बाहेर काढतील आणि म्हणून पहिल्यांदा ते मुलाखत देतात आहेत. ते आमच्यासाठी नाविन्यपूर्ण योजना आहे मोदींची. एक बाजून की काँग्रेसनी 60 वर्षात काय केलं आणि 10 वर्षात मी काय केलं याची तुलना अगर ते करत असतील तर काँग्रेसनी 10 वर्षात या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आर्थिक धोरणाप्रमाणे देशाला हळूवारपणे पुढं नेण्याचं काम केलं आणि आज देश महासत्ताक काँग्रेसनी निर्माण केला. पण मोदीजी, तुम्ही 10 वर्षामध्ये या देशाच्या संपत्त्या विकून देश चालवलेला आहे, रेल्वेपासून सगळं विकलेलं आहे आपण. त्याच्यामुळे 10 वर्षात तुम्ही जो चमत्कार केला देश विकायचा तो काँग्रेस कधी करू शकला नाही. तुम्ही बोललात ते बरोबर आहे, तुमची तुलना आणि काँग्रेसची तुलना कधी होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या गोष्टींमध्ये सत्यता आहे. तुम्ही देश विकू शकता, काँग्रेसने देश उभा केला, हा फरक त्याच्यातला आहे.
त्यांनी असं देखील म्हटलेलं आहे की आतापर्यंत जे मी काम केलं ते फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
मग आता देश विकला, आता फक्त संविधान संपवायचं आहे, तर हा ट्रेलर त्यांचा झालेला आहे. मेन पिक्चर तर या देशाचं जी लोकशाही आहे, जे लोकशाही आहे ती लोकशाही फक्त संविधानावर टिकून आहे. आता संविधानच संपुष्टात आणायचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे तुमचा पिक्चर अजून बाकी आहे. तर तुम्ही बरोबर म्हणालात की तुमचा पिक्चर बाकी आहे संविधान, पण या देशातली लोकशाही इतकी मजबूत आहे मोदीजी की तानाशाह प्रवृत्तीला आणि जो कोणी संविधानाकडे उलट्या डोळ्याने बघेल तर त्याला त्याचा ठिकाण्यावर लावण्याचं काम सातत्यानं भारतातल्या सुजाण व्यक्तिमत्वानी, लोकशाहीनी हे सातत्यानं त्याला त्याची जागा दाखवलेली आहे. आणि यावेळेस तुम्हाला लोकांनी जागा दाखवायची आणि तुम्हाला सत्तेच्या बाहेर काढायचा लोकांनी निर्णय केलेला आहे. त्यामुळे तुमचा पिक्चर आता कोणालाच बघायचा नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे.
आधीच्या सरकारवर केवळ परिवारवादाच्या मजबूतीकरणावर भर दिल्याचंही मोदी म्हणाले.
मला त्यांच्या पक्षामध्ये जे काही नेते आहेत त्यांना कोणाकोणाचं नाव घेतलं पाहिजे. आपल्या जिल्हे आता आपण NAGPURमध्ये आहे, फडणवीस हा परिवारवादातला आहे, महाराष्ट्रामध्ये असे अनेक नावं घेता येईल. सिंधिया तुमच्यामध्ये आहे, सिंधिया परिवारवादमधला आहे, असे अनेक लोक आहेत. त्याच्यामुळे परिवारवादाची भाषा आणि त्यागाची भाषा, ज्याला त्याग माहीत नसेल त्यांनी या परिवारवादावर चर्चाही करू नये आणि बोलायचंच बात बोलायचीच कडी नरेंद्र मोदींनी थांबवावी. गांधी परिवाराचं या देशासाठी त्याग आहे, एक नाही दोन दोन बलिदान आहे. या युगातही राहुल गांधीजी 10,000 किलोमीटर पैदल चालून या देशाच्या लोकांच्या भावना समजून घेऊन जे तुम्ही विभाजन कृती करून या देशाला तोडायला निघाले होते, राहुलजींनी अमाप परिश्रम करून या देशाच्या सगळ्या लोकांना जोडण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे हा जो तुम्ही गांधी परिवारावर परिवादाचा आरोप लावता, हा त्यागाचं प्रतीक गांधी परिवार या देशाचा राहिलेला आहे आणि ते एकदा नाही अनेकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे, ते राहुल गांधींनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडेच खूप परिवारवाद आहे, तुम्ही आपल्या पक्षात थोडा परिवारवाद दुरुस्त करा आणि मग दुसऱ्यांकडे बोट दाखवण्याचं काम नरेंद्र मोदी तुम्ही करा.
राहुल गांधींची आज केरळमध्ये सभा असताना निवडणूक आयोगाच्या टीमने त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी केली.
काय त्याच्यामध्ये काही निघालं नाही. राहुल गांधी प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आपली ड्युटी केलेली आहे. तसंच मग मोदीजी आणि अमित शहाच्याही विमानाची तपासणी आणि हेलिकॉप्टरची करावी निवडणूक आयोगाने, ही भूमिका आमची आहे.
मुख्यमंत्र्यांनी आज कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन केलंय. या लढतीकडे कसं पाहता नाना?
तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदेची हालत फार खराब आहे आणि शक्ती प्रदर्शन ते करू शकतात, पैसा अमाप आहे, वॉशिंग मशीनमध्ये गेलेले आहेत ते, त्यामुळे.